श्री स्वामी समर्थ. हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण ह्या संदेशानंतर तुम्हाला स्वामीजींचं दर्शन घडेल. स्वामी म्हणतात, उगाची भीतोस भय हे पळू देई तुझ्याजवळी उभी स्वामी शक्ती हे करू नये. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळा त्यांचा. जाणीवसुद्धा माणसाचे कार्य व्यर्थ करतो. कशाची असो भूक त्यांची तू पुढे काय ठेवतो. स्वामी म्हणता भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि स्वामींच्या या अभिभाषणानंतर सर्व संकटे आपोआप दूर होतात. स्वामींचे हे वाक्य जेव्हा कानावर पडते तेव्हा सर्व संकटे आपोआप भरून जातात. स्वामी बोलतात, जर आपल्या नशिबाने साथ सोडली तर मरायचे नसते, तर स्वतःच्या हिमतीवर जगायचे असते. श्री स्वामी समर्थ. यशस्वी होण्याचा एक उत्तम पर्याय आहे. दुसऱ्याचे भले झालेले पाहण्याची ताकद आपल्या मनात असले पाहिजे. विश्वास ठेव, जिथे संपती तुझी मर्यादा तिथून साथ देतो मी. दगडातून मूर्ती बनवण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात, तसे आपल्यातील मानवी मूर्ती बनवण्यासाठी आपल्याला ही परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. खूप अडचणी आहे जीवनात, परंतु त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त स्वामींमुळे येते. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात आणि ज्या दिवशी मनावर विजय मिळवला त्या दिवशी आपोआप मार्गी येईल. तुमचा स्वामीवरती विश्वास असेल, तुम्ही स्वामींना तुमचा देव मानत असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी बोलतात, यशस्वी होण्याचा सर्वात उत्तम आणि योग्य पर्यायसुद्धा आहे आणि तो म्हणजे जेव्हा एखाद्या दुसऱ्या व्यक्तीचं काहीतरी यश त्याला मिळत आहे किंवा त्याला जे हवे ते त्याला मिळत आहे हे तुम्ही पाहता तेव्हा जगायचं नाही, फक्त पाहायचं आणि पुढे जायचं. स्वामी म्हणतात, जेव्हा तुमच्या दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद येईल तेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल. जर आयुष्यात काहीतरी करायचं असेल तर पहिले देवावर विश्वास ठेवायला शिका आणि त्याआधी पहिले स्वतः ठेवा, कारण जो स्वतःवर विश्वास ठेवू शकतो तोच देवावर विश्वास ठेवू शकतो.
आळस राहायचा नाही, कारण असाच अर्थानुसार जन्माला आलेला नाही. स्वामी म्हणतात, आळस हा एक असा शत्रू आहे जो आपल्याच मनासारखं करण्याच्या चक्करमध्ये आपल्या आयुष्याची वाट लावून टाकतो. आळस दूर करण्यासाठी तुम्ही काही उपाय करू शकता. जास्त असल्यास तुम्हाला जे काम करायचं आहे ते काम तुम्ही चालू कोणत्या उद्देशाने केले होते ते पहिले तुम्ही लक्षात घ्या. स्वामी बोलतात, आयुष्यात खूप जण असे असतात ज्यांना खूप जास्त राग येतो. त्यांच्या क्रोधाची मर्यादा खूप जास्त वाढलेली असते. अशा व्यक्तींनी फक्त सकाळी स्वामींचे नामस्मरण जप करावा. स्वामी बोलतात, ज्यांना राग येतो अशा व्यक्तींना पुन्हा आयुष्यात राग हा जास्त येणार नाही. सतत नामस्मरणाने आणि ध्यान केल्याने आपला मेंदू शांत राहतो, मन नियंत्रित करता येते. नसेल तर पहिले स्वतःला नियंत्रित करावे, मग मन आपोआप नियंत्रित होईल. अपेक्षित प्रेम जर मिळाले नाही तर माणूस कुठेतरी खचून जातो, पण जेव्हा माणूस स्वतःवर आत्मविश्वास ठेवतो आणि खचलेल्या मनातूनही पुन्हा एकदा उभारी घेण्याचा निश्चय ठेवतो तेव्हा तो यशस्वी होतो. जीवचार्टचे लक्षण प्रतिष्ठा होती. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.